आहे तो सर्वांनी आपल्या डोळ्यांनी बघितलेला आहे. मल्टी-स्पेशालिटी हॉस्पिटलचं बजेट मंजूर आहे, त्याचं टेंडर झालेलं आहे. जी जागा आहे ही जागा, त्याच्यातील काही जागा ही राजघराण्याला देण्याच्या संदर्भात मी कॅबिनेटचा निर्णयसुद्धा करून घेतला, परंतु त्यांच्यापैकी काही लोकांच्या सह्या या त्या करारावर व्हायच्या आहेत आणि त्याच्यामुळे हे काम पेंडिंग आहे. या सह्या झाल्या तर ते काम ताबडतोब सुरू होऊ शकतं.
पण ते सह्या कोणाच्या वादामुळे थांबल्या आहेत?
त्यांचे आपापसातले काही केसेस चालू आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या सह्या थांबलेल्या आहेत.
तुम्ही सावंतवाडीकरां जनतेसमोर जाणार आहात ना, नेमके काय?
पण हे टाळता आलं
पण आता ते खंडपीठाने काही निर्देश दिले ना.
असतं, परंतु त्याच्यासाठी दोन्हीकडून समजूतदारपणाची भूमिका घेणं आवश्यक आहे.
भाई, मोती तलावाच्या सुशोभीकरणाला निधी आला होता, तो राजगडामुळे परत गेला, हे खरं आहे का?
ही गोष्ट खरी आहे, कारण राजघराण्यामध्ये आणि म्युनिसिपालिटीमध्ये केस चालू आहे आणि त्या केसमध्ये त्यांनी स्टे घेतलेला आहे. त्याच्यामुळे तलावातलं कुठलंही काम करताना त्याला अडथळा निर्माण होतो. त्यामुळे तलावाचं जे सुशोभीकरणासाठी निधी आला होता तो निधी परत
हे सावंतवाडीच्या मोती तलावावर राजघराण्याने आपला अधिकार हक्क सांगून अशी प्रकारची कोर्टात केस दाखल केलेली स्टे घेतली का?
केलेली आहे.
शिवसेनेचे 22 आमदार
आणि मला एक दुसरं सांगायचं आहे की मला राजघराण्याबद्दल नितांत आदर आहे. त्याच्यामुळे राजघराण्याबद्दल मी कधीच पूर्वीसुद्धा कधी बोललेलो नाही, पुढेसुद्धा बोलणार नाही.
22 आमदार जाणार अशी विरोधी पक्षनेते बघतात की भाजपकडे जाणार आहेत एक गट करून, हे नेमकं काय आहे की ह्या ऐन निवडणुकीच्या तोंडावर विरोधी पक्षनेत्यांनी वारंवार सांगतात की 22 आमदार शिंदे सेनेचे फुटून भाजपकडे एक जाणार आहेत.
मुळात विरोधी पक्षनेताच नाही आहे महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेता मिळण्या एवढं बहुमत कुठल्याही पक्षाला मिळालेलं नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये सध्या विरोधी पक्षनेता नाही. आणि 22 आमदार गट करणार ही संपूर्णपणे चुकीची आणि दिशाभूल करणारी बातमी आहे.
भाई, आपण एकीकडे म्हणता आपण राजघराण्यावर टीका करणार नाही किंवा राजघराणा काय वैयक्तिक बोलणार, पण आपल्याचकडनं, आपल्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडनं राजघराण्याच्या सध्याच्या उमेदवारावर एकदम अतिशय खालच्या पातळीवर टीका केली जाते. त्यांच्या बोलीभाषेवरून त्यांना डिवचलं जातं, त्यामुळे ते ट्रोल होतात.
नाही, आपल्याला एक गोष्ट मला निश्चितपणे सांगायची आहे की त्यांच्या बोलण्यावरून जी आलेली आहे चित्रफीत ही एका मीडियाने म्हणजे एका TV चॅनलने तयार केलेली आहे. ती आमच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी केलेली नाही आहे. आमच्या पदाधिकाऱ्यांकडून एकदाच फक्त आपल्या उमेदवाराच्या बद्दल बोलत असताना आमच्या उमेदवाराला मराठी आणि मालवणी चांगली बोलता येते अशा तऱ्हेचे उद्गार श्री संजू परब यांनी काढलेले होते, पण तिथं कुठेही राजघराण्याचे नाव किंवा उमेदवाराचं नाव घेतलेलं नाही आहे. आपल्या उमेदवाराबद्दल चांगलं बोलणं याचा अर्थ दुसऱ्यावर टीका करणं असं होत नाही. मी स्पष्ट शब्दात सर्वांना सांगितलेलं आहे, ही निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये व्यक्तिगत कुठलाही आरोप होता कामा नये, व्यक्तिगत कुठलीही टीका होता कामा नये आरोप म्हणण्यापेक्षा.